आणला होता युरिया हातात आणि आईला खायला दिलं त्यांनी साखर म्हणून.
हां. ओ, काय सांगताय?
हा, आणि आईने आपलं सहज ताटात वाटत त्यांनी चुकून दिला. म्हणलं काय हा युरिया आहे. तेव्हा ते युरियाचा जन्म 70 साली रासायनिक यायला लागले खरे माणूस त्यावेळेस.
ओ हो हो, तेव्हा तुमच्या लक्षात आहे ते. <laughs> हां
आणि हे जे नंतर जे आले ना रोग राई सगळी, ही नंतर तिथनं पुढं सगळे चालू झाले.
हां हां, सुरू झालं. नमस्कार,
नमस्ते, नमस्कार.
मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज आपण आपल्या एका प्लॉटला आलो आहोत. पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र जेजुरी मल्हारी रायाचं हे पदस्पर्शानं पावन झालेलं क्षेत्र, हजारो लाखो लोकांचं श्रद्धास्थान असलेलं हे जेजुरी स्थान. आणि या ठिकाणी आपल्याच कष्टकरी शेतकरी आहेत.
चंद्रकांत बाबासाहेब दरेकर.
त्यांचं नाव ते तुम्हाला सांगतील, पत्ता पूर्ण सांगतील. त्यांनी अतिशय विश्वासानं आणि प्रयोगशीलपणे अत्यंत श्रद्धेनं गव्हाचं पीक घेतलंय. यांचं वय बघता आणि यांचा व्यवसाय बघता ह्या माणसाची धडपड ही अत्यंत कौतुकास्पद आहे. मुख्यतः हे हॉटेल व्यावसायिक आहेत. यांचे प्रख्यात हॉटेल दोन जेजुरीमध्ये आहेत. तरीसुद्धा यांना शेतीची ओढ ही स्वस्थ बसू देत नाही आणि व्यावसायिक असून सतत आजही त्यांनी मला सांगितलं सकाळी 6 वाजता ते फवारणीसाठी रानामध्ये आले होते. याच्यामधूनच तुम्हाला कळेल की ह्या वयोवृद्ध शेतकऱ्याचं धडपड किती आहे, प्रामाणिकपणा किती आहे आणि जिद्द किती आहे. त्यांनी हा जो आपण बघतो आहोत व्हिडिओमध्ये हा गहू जो केला आहे तो संपूर्णपणे Mission Organic ह्या आपल्या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली केला आहे आणि चिमूटभर सुद्धा खत त्यांनी वापरलेलं नाही. आणि त्यानंतर त्यांना आलेला हा रिझल्ट हा अत्यंत विस्मयकारक आणि आश्चर्यकारक आहे. आज हे शेती करत असताना त्यांच्याबरोबर त्यांचे जे शेती करणारे सहाय्यक आहेत ते सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा दोन वाक्य बोलूया. आणि त्यांचे शेजारी सुद्धा आज द्राक्ष उत्पादक त्यांचे एक मित्र आहेत, शेजारी आहेत, त्यांच्याशी सुद्धा दोन वाक्य बोलूया आपण. पण पहिल्यांदा ही कौतुकास्पद धडपड ज्यांनी केली ते माझे कष्टकरी मित्र, आणि आता यांच्याकडनं मला सुद्धा मार्गदर्शन मिळणार आहे, कारण त्यांचं वय बघता त्यांचा अनुभव सुद्धा असणार आहे, तो सुद्धा आपण त्यांना विचारूया. माऊली नमस्कार.
नमस्कार.
आता हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातली लाखो लोक बघणार, तर आपल्या शेतकऱ्यांना पहिल्यांदा तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा.
माझं नाव चंद्रकांत आबासाहेब दरेकर, राहणार जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
पुणे.
तुम्ही किती वर्ष शेती करता?
मी तशी 20 एक वर्ष शेती करतो.
20 शेती करता. इतके वर्ष तुम्ही रासायनिक शेती करत होता, ते करत होता.
रासायनिक करत होतो. हा,
Mission Organic संदर्भात आपल्याला कळालं कसं?
मला ते यूट्यूबवर मला बघायची सवय आणि मी यूट्यूबवर बघता बघता मला ते ऑर्गॅनिक मला आवड आहे शेतीची आणि ते ऑर्गॅनिक Mission Organic गावलं म्हणून मी कॉन्टॅक्ट करत संपर्कात आलो.
बर, बघताना कळालं, सापडलं. बर, सापडलं, संपर्क साधला, आले.
आल्यानंतर मी पहिला फोन लावला तुम्हाला, तुम्ही सांगितलं, मग मी ती औषधं मागून घेतली आणि हां
बर, मागून घेतलं. पण तसं नाही, मला जरा थांबा. तुम्ही हे सांगा की जे तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले किंवा आमच्याशी चर्चा केली तेव्हा तुमचा हा विश्वास होता का की रासायनिक कण सुद्धा न घालता शेतामध्ये पीक येऊ शकतं, असं तुमच्या अनुभवाला वाटत होतं का त्यावेळेला?
त्या नव्हतं वाटत, पण मला ते रासायनिकचा मुळात पहिल्यापासून हेच होतं.
हा, <laughs> पण मार्ग सापडत नव्हता.
मला ते मार्ग सापडत नाही. मला हे रासायनिक आहे, तुम्हाला मी खरं सांगतो, रासायनिक आहे ना,
त्यांना बंदच करायचं होतं रास.
हा,
यावेळेस 70 साली युरिया आला, ऐकून घ्या.
बरोबर. हा,
आणि 70 साली मी शाळेतून आलो आणि आमचे वडील शेतातून असे रेल्वेचे तिथनं चालले होते, त्यांनी युरिया आणला होता, युरिया हातात, आणि आईला खायला दिलं त्यांनी साखर म्हणून.
बर, हा. ओ, काय सांगताय?
हा, आणि आईने आपलं सर टाकलं थोडं, त्यांनी चुकून दिला. म्हणलं काय हा युरिया आहे. तेव्हा ते युरियाचा जन्म 70 साली रासायनिक यायला लागले खरे माणूस त्यावेळेस.
ओ हो हो, तेव्हा तुमच्या लक्षात आहे ते. <laughs> हा
आणि हे जे नंतर जे आले ना रोग राई सगळी, ही नंतर तिथनं पुढं सगळे चालू झाले.
हा हा, सुरू झालं
हा म्हणजे माझा अनुभव आहे,
तुमचा स्व अनुभव. मित्रांनो, आज ह्या अनुभवी शेतकऱ्याच्या तोंडातून बोलताना एक गोष्ट महत्त्वाची कळाली, समजली मला देखील आणि तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे.
हा अनुभव आहे माझा.
1970 साली यांच्या वडिलांनी, म्हणजे हे जेव्हा लहान होते तेव्हा यांच्या वडिलांनी युरिया घरातून आणला, हातातून आणला होता. आणि त्यानंतर यांना आठवतंय की त्याच्या आधी आपल्या कुठल्याही पिकामध्ये अर्थात लोकांच्यामध्ये समाजामध्ये रोगराई नव्हती. त्यानंतर रोगराई सुरू झाली. म्हणजे भाषणामधून वारंवार जे मी मतं मांडलेली आहे, जो अभ्यासपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याची पुष्टी आज ह्या अनुभवी माणसांना सांगितली की पूर्वीच्या काळची जी शेती होती ती अतिशय संपन्न होती, निरोगी, नैसर्गिकरित्या होती. पण जेव्हा रासायनिक खतांचा वापर आपल्या भारतामध्ये सुरू झाला त्यानंतर आपल्या शेती व्यवस्थेमध्ये प्रचंड प्रमाणावर उलथापालथ झाली. जमिनी नापीक होण्याच्या मार्गावर आहेत, पिकांच्यामध्ये प्रचंड रोगराई येते आहे आणि पर्यायानं आपण जे रासायनिक घालून जे विषारी अन्न तयार करतो आहोत ते अन्न रासायनिक विषारी खाल्ल्यामुळे आपल्या समाजामध्ये, देशामध्ये प्रचंड रोगराई आणि आरोग्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि हेच वाक्य आज ह्या माझ्या कष्टकरी अनुभवी शेतकरी तोंडातून आता तुम्ही ऐकलत. त्यांनी हेच सांगितलं की त्यानंतर रोगराई सुरू झाली.
पण जेव्हा तुम्हाला मिशन ऑर्गॅनिकचे व्हिडिओ बघितले आणि ते तंत्र कळालं तेव्हा एक धाकधूक होत होती का मनामध्ये, येईल का नाही, येईल का नाही, असं होत नव्हतं का बरं असं होत नव्हतं?
नाही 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 नाही, अजिबात नाही. कारण मला विश्वास होता, मला हे बदल करायचा होता, बदल करायचा होता म्हणून मी ह्या मार्गाला लागलो.
बदल करायचा होता. असे खंबीर शेतकरी आहेत, ही आमची ताकद आहे.
हा,
आणि अशा शेतकऱ्यांच्या मुळे मिशन ऑर्गॅनिकचे काम प्रचंड वेगानं भारतभर वाढतंय. आज माऊलीने अतिशय श्रद्धेने विश्वासानं हा प्लॉट केला. त्यांच्या शब्दातलेला आनंद आणि मगाशी भेटल्यापासून जे भरभरून ते बोलतायत हेच मला भरून पावलं माऊली. आज येतानाच मी खंडोबाला इथूनच समोर दिसतोय मला खंडोबा, इथूनच मी पाया पडलोय. आज मी नेहमी शेतकऱ्यांना म्हणतो की भगवंताचं रूप हे प्रत्येक माणसामध्ये असतं, श्रद्धेमध्ये असतं. आज हे दरेकर साहेब भेटले, मला माहीत नाही, मी आज म्हणजे त्यांच्याशी फोनवर बोलत होतो, प्रत्यक्ष आज भेटीचा आज योग आला.
आज प्रत्यक्ष हा,
पण मी नेहमी म्हणेन की आज तिथून मल्हारी मार्तंड बघतोय, पण माझ्यासाठी माझा मल्हारी मार्तंड हाय, खंडोबा हाय. मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, प्रत्येक माणसातला देव असतो, तो बघितला पाहिजे. यांच्या मनामध्ये जी श्रद्धा होती ना, मी आता प्रश्न विचारला त्यांना की तुमचं मन धाकधूक होत होतं का, तर त्यांनी एका क्षणात सांगितलं की होत नव्हतं. हा जो विश्वास, ही जी श्रद्धा आहे ना, हे देवत्व आहे. आणि मला नेहमी प्रत्येक गावागावामध्ये जे माणसं भेटतात ते देवासारखी आहेत आणि आज हे सुद्धा देवासारखे भेटले आणि अशा पावनभूमीमध्ये त्यांनी आज हे काम केलं. आज यांच्यामुळं मला इथे यायला मिळालं आणि कमीत कमी मला भगवंताकडे हात जोडता आले. यांचे आभार आहेत पहिल्यांदा. मला माहिती आहे हे अत्यंत निरोगी आहेत. मी भगवंताकडे ही प्रार्थना करेन की ह्या माझ्या माणसाचं आरोग्य चांगलं ठेवावं, असंच सुंदर यांनी काम करावं. आणि ज्या पद्धतीनं हा गहू आलाय, गहू बघा पहिल्यांदा. आत्ता यांच्या माणसानं मला सांगितलं काम करणाऱ्या की रासायनिक गव्हाच्या तुलनेमध्ये याचे फुटवे जास्त आहेत. आज गहू बघा हिरवागार सुंदर आहे, निरोगी आहे. याला कुठला रोग वगैरे आला होता का
काहीच नाही,
नाही
पेरल्यापासून?
अजिबात नाही,
नाही, काही नाही.
कुठलं काय वेगळं काय झालं का?
काहीच नाही, नाही काही नाही, काही
तुमचा अनुभव काय?
नाही नाही, आम्ही कुठलीही फवारणी घेतलीच नाही रासायनिक,
घेतली नाही, रासायनिक घेतली नाही,
अजिबात नाही, अजिबात
अजिबात.
नाही तो तर विषयच येत नाही आपल्याकडे.
नाही,
हं, हं.
पण तुम्हाला हे लावल्यानंतर आता हे भरणी सुरू आहे, आता भरते दाणे भरतायत सगळे.
हा चिकाट, हा चिकाट भरते. हां.
ह्या आत्ताच्या ह्या सगळ्या स्टेजमध्ये याला असं कधी काय कुठलं रोगराई आली का, काय प्रॉब्लेम झाला
हं. नाही
काही काही काहीच नाही.
काय, काय अडचण आली का? संपूर्ण निरोगी गहू आहे. नैसर्गिक पद्धतीनं काम केल्यानंतर निसर्ग तुमच्या पिकाची काळजी घेत असतो, हे मी वारंवार सांगतोय. त्याचं हे जिथं जागतं उदाहरण. आज तुम्ही फुटवे जर बघाल एका दाण्याचे, रसायनामध्ये 3-4 फुटवे असतात, आज 10-12 फुटवे दिसत आहेत डोळ्याला माझ्या. अजून आत गेलं तर
नाही, 25, 30, 30 फुटवे आहेत.
आतमध्ये जास्त आहेत, 25, 30, 30 फुट आहेत आतमध्ये.
25-25, 30-30 फुटवे एका दाण्याचे आहेत. भगवंतांना आपल्या पदरामध्ये किती दान टाकावं हे सुद्धा ठरलेलं आहे. जेव्हा तुम्ही भगवंतांना आखून दिलेल्या मार्गावर प्रवास करता, म्हणजे नैसर्गिक शेती करता, आज एका दाण्याला 25 फुटवे आलेत. प्रत्येक फुटव्याला हा बघितला लोंब कसे सुंदर भरलेले आहेत.
आज यांचं उत्पन्न बंपर आलंय आणि मुळामध्ये हे सगळं विषमुक्त आहे. आज उद्या हे माऊली जेव्हा यांच्या घरामध्ये खाणार आहे हे, तेव्हा त्यांची मुलं बाळं, त्यांची नातवंड, त्यांची पत्नी, घरामध्ये सगळं गोकुळ जे आहे ना ते विषमुक्त अन्न खाणार आहे. हे काम पुण्याचं आहे माऊली. आपण विषाचं अन्न पिकवत नाही.
मी दुकानात सुद्धा आता धंद्याला सुद्धा हेच वापरणार.
यांचा हॉटेल व्यवसाय आहे, हॉटेलमध्ये सुद्धा ह्याच चपात्या करणार आहेत ते आणि येणाऱ्या ग्राहकांना सुद्धा विषमुक्त देणार आहेत. अजून काय पाहिजे माऊली? मला खूप समाधान आहे या गोष्टीचं. तुम्ही मला सांगा की हा सगळा नैसर्गिक शेतीचा अनुभव तुम्हा दोघांचा कसा होता? काम करताना तुम्हा दोघांना काय वाटलं? रासायनिकच्या तुलनेमध्ये हे सोपं आहे की अवघड आहे?
पहिलं थोडं बरं का, पहिलं सांगतो, थोडं अवघड वाटत होतं.
हे एकदम
कारण हा का वाटत होतं, बाजू शेतकरी हे वापरतो, आपण हे वापरतो, हा हा मानसिकच की.
वाटत होतं. हा, अवघड म्हणजे मानसिक अवघड वाटत होतं.
पण नंतर हा शारीरिक कष्ट अजिबात नाहीये.
मला शारीरिक कष्ट विचारायचे आहेत, ते मला विचारायचं तुम्हाला.
हा नाही, शारीरिक कष्ट म्हणजे कसं, रान भुसभुशीत झाले आमचं भरपूर, तण
ऐका, शेतकरी काय सांगतोय, भूसुधारक गेल्यानंतर रान भुसभुशीत झालंय.
रान भुसभुशीत झालं आणि तणाचं प्रमाण कमी झालं,
परत एकदा प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकरी सांगतोय, भूसुधारक जमिनीत गेल्यावर तण रान गवत येण्याचं प्रमाण मी म्हणतोय 50% कमी होतं. भांगलणी खुरपणी करावी लागत नाही. प्रचंड पैशाची बचत माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांची होते, त्यांचा शारीरिक त्रास कमी होतो. आज हा काम करणारा माणूस सांगतोय की तण रान कमी झालंय, जमीन भुसभुशीत झाले आणि हे सगळ्या प्रक्रियेमध्ये कष्ट कमी झाले. दुसरं माऊली मला सांगा की हे एक झालं त्रासाचं, दुसरं महत्वाचं, हे काम करत असताना रासायनिकच्या तुलनेमध्ये खर्च जास्त झाला का कमी झाला?
नाही, कमी कमी खर्च कमी,
कमी झालं, कमी झालं,
खर्च कमी झाला नक्की.
खर्च कमी, नक्की कमी.
75% खर्च कमी झाला, 25% खर्च झाला आमचा.
ऐका परत एकदा, त्यांचा रासायनिकचा जो खर्च होता त्याच्या फक्त 25% प्लॉट झालाय.
4 फवारण्या अन्नपूर्णाच्या घेतल्या,
त्यांना 4 फवारण्या अन्नपूर्णाच्या आणि ठरलेलं आपलं भूसुधारक जमिनीत त्यांनी सोडलेलं आहे, दुसरं काहीही केलेलं नाही.
भूसुधारक सोडलं, काही केलं नाही.
त्याच्यावर हा सुंदर प्लॉट आलाय आणि काही करावं लागत नाही. मित्रांनो, मी वारंवार सांगतोय, निसर्ग म्हणजेच भगवंत तुमची काळजी घेत असतो. तुमची श्रद्धा आणि विश्वास हा अत्यंत महत्वाचा, विश्वास महत्वाचा, विश्वासावरच काम होतं.
विश्वास महत्वाचा आहे, सगळ्यात महत्वाचा आहे विश्वास.
आज हे सुंदर प्लॉट जे झालेत आपल्या हजारो शेतकऱ्यांचे, त्यात आज हे एकाची भर पडली. हा सुंदर गव्हाचा प्लॉट आज फक्त 25% उत्पादन खर्चामध्ये हा प्लॉट झाला आणि उत्पन्न रासायनिक तुलनेमध्ये वाढलंय असं वाटतं तुम्हाला?
वाढलं, वाढलं,
नक्कीच वाढणार.
आणि डोळ्याला वाटतंय तुम्हाला?
हा, कधी कधी दिसतंय की आता आता हे अनुभवी सांगतालच कधी.
हा
माऊली, तुम्ही पण 2 मिनिटं सांगा की तुम्ही शेजारी आहात, तुम्ही द्राक्ष उत्पादक आहे, म्हणजे तो हा पट्टाच वेगळा आहे तुमचा, पण तुम्ही इकडे नजर मारता तुमच्या अनुभवातून, यांनी तर रसायन वापरलेलं नाही या तुमच्या माहिती आहे, पण तुम्हाला काय वाटते की बिना रसायनचं हे आलं म्हणजे काय आलंय?
हां हां. शेजारी. हम्म. हां हां. हो. नाही नाही. हां. हो, आलंय ना.
खरंच आलंय?
हा, नाही ते दरेकर साहेबांना मला वारंवार सांगतात की त्यांना म्हणजे रासायनिक शेतीच करायची नाही, त्यांना विषमुक्त शेतीच करायची.
हा, करायचे नाहीये, बरोबर, करायचे आहे, बरोबर.
आणि त्यांनी प्रयोग 2 वर्षापासून ते चालू आहे त्यांचे हळूहळू हळू.
चालू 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 केलं. ओके ओके,
आणि त्यांनी ह्या वर्षी मला गहू केल्यापासून सांगितलं की हा विषमुक्तच गहू करायचा आपल्याला, कारण या अन्न आपण खातोय, पोटात जातोय, त्यातनं आजार होत आहेत.
हां, बरोबर बरोबर. खातोय, पोटात जातोय. बरोबर बरोबर.
आणि त्यांचं हॉटेल व्यवसाय त्यांना बी हे विषमुक्तच लोकांना द्यायचं.
अन्न लोकांना द्यायचं आहे. अगदी बरोबर आहे.
आणि त्यांनी सुरुवातीपासून मी बघतोय पण व्यवस्थित आलाय गहू.
जिद्दीनं व्यवस्थित केलंय.
हा, म्हणजे डोळ्यासमोर आपल्या दिसलंय ते.
हां, तुमच्या पण तुम्ही पण अनुभवी शेतकरी आहात. तुमच्या हे लक्षात आलंय का की रसायन न घालता सुद्धा शेती होऊ शकते? हे तुमच्या बांधा शेजारचं उदाहरण आहे.
हो. बापरे.
तुम्हाला स्वतःला पटलंय का की हे होऊ शकते आता?
हो, त्यांनी मला सांगितलंय ना, तू एक आता 4 लाईना आहेत त्यातल्या 2 लाईनला वापर, म्हणजे 50% क्षेत्रावर वापर, तुला कळत.
<laughs> हां. बरोबर बरोबर बरोबर. कळेल फरक.
हा, आणि आता मी बी तो विचारात आहे.
<laughs> ओके ओके.
हा, कारण शेजारी बघितल्याशिवाय कोण विश्वास ठेवत नाही.
<laughs> बघितल्याशिवाय विश्वास ठेवत नाही. बरोबर. भारतामध्ये हा मोठा प्रॉब्लेम आहे की माणसाला एखादं उदाहरण लागतं, दुसऱ्यानं पहिल्यांदा करायला पाहिजे, मग मी करणार. ठीक आहे, हे नैसर्गिक आहे, काही प्रॉब्लेम नाही. एखादाच धाडसी माणूस असतो, काय होईल ते होईल बघू, पण त्याला सुद्धा परमेश्वर कधीही नाराज करत नाही. आज त्यांनी जे धाडस केलं, आज धाडस समोर दिसतंय सगळ्यांना. सुंदर ऊस आलाय. ह्या सुंदर रिझल्टला बघून त्यांच्या शेजारचे शेतकरी आता त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन ते सुद्धा आता प्रयोग करणार आहेत. मिशन ऑर्गॅनिकचं काम असं वाढतं, दिव्याला दिवा लागत. मला माऊली सगळे लोक म्हणतात की जाहिरात करा आणि पॉम्पलेट वाटा वगैरे.
काय नाही नाही नाही,
मला काही गरजच नाही आहे जाहिरात करायची, कारण हे मुळात आमचं आध्यात्मिक आहे. आणि आज ही लोकं आमची जी आहेत ना खंबीर, ह्यांच्यावरच सगळ्या दिव्याला दिवा लावत जायचं आहे माऊली, दुसरं काही नाही. आज तुम्ही हा दिवा जेजुरीमध्ये लावला, आज तुमच्यामुळं तुमच्या दिव्याला लागून हा दिवा आता लागतो शेजारी. बस झालं, हिचा प्लॉट झाला की आणि 10 लोक येणार बघणार.
लागणारच लागणार.
तुमचा खाली केलेला कांदा बिंदा मिरची मिरची सुंदरच आहे. ह्या सगळ्याला बघून लोक प्रेरणा घेतात आणि स्वतः शेतामध्ये काम करतात. आज हा सुंदर प्लॉट जो जेजुरीमधला झाला आहे त्याबद्दल पहिल्यांदा दरेकर साहेबांचं अभिनंदन, तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन. आणि तुम्ही हे धाडसानं हे केलं आणि तुमच्यापासून प्रेरणा घेऊन लोक करणार आहेत आणि त्यांना मार्गदर्शन तुम्ही करायचं आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही पुरणार नाही, कारण आपला देश मोठा आहे, कुठं कुठं जायचं आणि कुठं कुठं पुरवायचं. आम्ही जीवतोड मेहनत घेणार, आम्ही करणारच माऊली, आमचं काम आहे. महाराजांनी आम्हाला तो आदेश दिलाय, तो आम्ही करणार.
तुम्ही आला नगरीत, आमच्यामुळे नगरीत.
नाही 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 नाही, पण काय आहे, हे आमची दत्तकृपा आहे, आम्हाला तुमच्यासारखी छान माणसं भेटतात.
हा.
मी महाराजांच्याकडे, दत्त महाराजांच्याकडे खरोखर प्रार्थना करतो की माझे हे सगळे कष्टकरी शेतकरी आहेत, यांचं आरोग्य चांगलं ठेवायला पाहिजे पहिल्यांदा. यांचं आरोग्य चांगलं राहिलं तर हे शेतकरी शेतामध्ये काम करू शकणार आणि तर तुमच्या माझ्या ताटामध्ये 2 घास अन्न खायला मिळणार. हा कष्टकरी जो अन्नदाता आहे आपला, याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. यासाठी मी माझ्या महाराजांकडे प्रार्थना करतो, माऊली तुम्ही सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे, तुमच्या पदरामध्ये सगळ्यांचं चांगलं दान पडू दे आणि तुमच्या चांगल्या सगळ्यांच्याकडनं सत्कर्म होऊ दे. लोकांना तुम्ही विषमुक्त अन्न तयार करून द्यावं ही माझी शुभेच्छा. आणि थांबूया आपण. धन्यवाद.